युवा नेते राहुल महाडिक यांची भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक नझीर भैया वलांडकर, युवा प्रतिष्ठान वाळवा, इसाक भैया वलांडकर, सदस्य ग्रामपंचायत वाळवा, संचालक Vanashree Nanasaheb Mahadik multistate credit society limited Islampur. Shiv Sena Ashta शहर प्रमुख माननीय राकेश तानाजी आटुगडे बंडाभाऊ यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय नंदकुमार आटुगडे, प्रवक्ते शिवसेना आष्टा शहर व शिवसेना आष्टा शहर सर्व पदाधिकारी, हितचिंतक व मार्गदर्शक, आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
अरे कृष्णा, हे काय आणलंस रे पोत्यात ना?
मासळी खत आहे मर्दा.
मासळी खत असं असतंय वय? हे बघ, ह्याला म्हणतात मासळी खत. अशोका ॲग्रोचं विश्वास मासळी खत, आणि ते बी एकरी फकस्त नव्वद किलो.
विश्वास मासळी खत, अशोका ॲग्रो, पोखर्णी.
संपर्क सत्याहत्तर पंचावन्न नव्याण्णव शहात्तर सत्याहत्तर.
नमस्कार, मी राजश्री गोसावी, द वाळवा क्रांती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील रांगोळी गावाचे सुपुत्र निवृत्त वायुसेना अधिकारी आर बी पाटील यांनी वीस वर्षे भारतीय वायुसेनेमध्ये जहाली इलेक्ट्रॉनिक्सच्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूट येथे अत्यंत अवघड ट्रेनिंग त्यांनी दीड वर्षे अथक परिश्रम करून पूर्ण केले. पी बारा, पी पंधरा, पी अठरा, पी ए एस एम तेहतीस, सॅम तीन मिसाईल या जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या मिसाईलवर त्यांची निवड झाली होती की तिथून एअरफोर्सच्या सर्व ऑपरेशनचे काम पाहिले जाते. I I T Chennai येथे त्यांना टेक्निकल इन्स्ट्रक्टरपदी काम करण्याची संधी मिळाली. विमानाच्या उड्डाणाचे क्लेरिफिकेशन करण्याकरिता सात तज्ज्ञांची एक कमिटी कार्यरत असते. हे जबाबदारीचं काम पार पाडण्याकरिता जे सात अधिकारी लागतात त्यांना उड्डाणापूर्वीच्या तपासण्या कराव्या लागतात. या सात अधिकारीमध्ये त्यांना काम करण्याची संधी मिळाली. अशा विविध ठिकाणी विविध महत्त्वपूर्ण पदांवर वायुदलात काम केले, अशी माहिती द वाळवा क्रांती न्यूजचे रेंदाळ प्रतिनिधी अमोल सवाईराम यांनी दिली. द वाळवा क्रांती न्यूज, अमोल सवाईराम, रेंदाळ प्रतिनिधी.
मी आर बी पाटील, माजी भारतीय वायुसेना दल D G C A and avionic instructor. सर्वप्रथम सर्व भारतीय नागरिकांना भारतीय वायुसेना दलाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. भारतीय वायुसेना दलाचे कमांडर इन चीफ राष्ट्रपती रामनाथ कोविंद सर व air chief marshal Rakesh Kumar Singh Bhadauria यांना वॉर्म सॅल्यूट.
भारतीय वायुसेना दलाची स्थापना आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस रोजी झाली असून भारतीय वायुसेनेचे ब्रीदवाक्य नभस्पृश्य दीप्त्यम म्हणजेच "Touching the sky with glory" हे असून भारतीय वायुसेना दलाची शौर्य पताका सतत फडकवत ठेवण्याचा बहुमान भारतीय वायुसेनेने पटकावला आहे. भारतीय वायुसेनेने चार पराक्रमी ऑपरेशन्समध्ये म्हणजेच operation Vijay, operation cactus, operation Meghdoot आणि ऑपरेशन पूलमली यासारख्या ऑपरेशनमध्ये भाग घेऊन शौर्य पताका सतत फडकवत ठेवली. तसेच चार पाकिस्तानबरोबरची युद्धे व एक चायनाबरोबरचे युद्ध यामध्ये सुद्धा शौर्य पताका गाजवून भारतीय वायुसेनेने एकोणीसशे बहात्तर साली परमवीर चक्र हे अत्युच्च शौर्यचक्र फ्लाइंग अफसर निर्मलजीत सिंग शेखो यांना मरणोपरांत प्राप्त झाले. भारतीय वायुसेना दलामध्ये एकूण एक लाख सत्तर हजार भारतीय वायुसैनिक जीवाची पर्वा न करता आपली आकाशी आकाशी सीमा यांचे संरक्षण करत जीवाची पर्वा न करता आपली आपले प्राणपणाला लावून लढत आहेत व संरक्षण करत आहेत. त्याबद्दल त्यांना माझी मानवंदना व हार्दिक शुभेच्छा. भारतीय वायुसेना दलाला सतत अद्ययावत ठेवण्याचे काम आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सर व रक्षामंत्री राजनाथ सिंग सर यांनी तत्परतेने ॲक्शन घेऊन वेगवेगळी विविध विमाने, रडार यंत्रणा, मिसाईल्स, drone यंत्रणा याची खरेदी करून भारतीय सेना दलाचे मनोबल कायम अपग्रेड ठेवण्याचा व मनोबल उंच उच्च ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि त्याप्रमाणे सध्याची महायुद्धे ही आमने सामने न होता जो जो इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर, बायोलॉजिकल वेपन आणि केमिकल वेपन वॉरफेअरमध्ये सुपेरियर असेल तोच जिंकणार आहे. त्यामुळे या गोष्टींना अपडेट ठेवण्याचं काम आपली भारतीय वायुसेना करून त्यामध्ये वेगवेगळी इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर यंत्रणा, रडार यंत्रणा, fighter विमान आणि मिसाईल यंत्रणा खरेदी करून आपली भारतीय वायुसेना जगामध्ये आज चौथ्या नंबरची लार्जेस्ट आणि most powerful Indian air force असल्याचा बहुमान पटकावला आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे व गर्व आहे. भारतीय वायुसेना दल दिन साजरा करण्याचा मुख्य उद्देश भारतीय वायुसेना दलामध्ये तरुणांना माहिती देणे व त्यांना जॉईन करण्यासाठी प्रोत्साहन करणे असून आपले जे चॅनल आहे, टी व्ही चॅनल, याच्या माध्यमातून रेंदाळचे आपले प्रतिनिधी अमोल सवाईराम सर यांचे विशेष सहकार्य लाभते. विशेष आभार वाळवा क्रांती न्यूज चॅनलचे संपादक सर यांना मी देत आहे.
आज इथेच थांबूया, उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार. मात्र सांगली जिल्ह्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आमचे चॅनल the Walwa Kranti news आणि रहा अपडेट.